नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. तर बघा, आज लागले मी दळण नीट करायला. म्हणलं पीठ आहे थोडंसं अजून, पण संपत आलंय. पूर्ण संपल्यावर नंतर नाही होईल म्हणलं, दळण नीट करून ठेवाय, मोकळा वेळ आहे तोपर्यंत. आता गाड्या धुवायच्या, पुजायच्या, अजून भरपूर काम बाकी आहे अजून तरी. आता यांनी हार हे घेऊन येते आलं, हार आणा म्हणले त्यांना. गाड्या धुवून पुजायच्या, शस्त्र पुजायची. आज विजयादशमी आहे बघा. सगळ्यांना विजयादशमीच्या म्हणजेच दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ह्याचं काय महत्त्व आहे मला काही एवढं माहीत नाही, पण शस्त्र पुजते ती त्याच्या पाठीमागचं काहीतरी कारण आहे असंच मला सांगितलं, माझ्या काही एवढं लक्षात नाही. जर कुणाला माहिती असेल आज विजयादशमीचा अर्थ, त्याच्या मागचा इतिहास जर कुणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांना पुन्हा अजून एकदा विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा. माझ्याजवळ तर आता काही सोनं नाही, मी आणणार आहे आता. इकडं पाठीमागं, आमच्या घराच्या पाठीमागं झाड आहे इकडं, लांब आहे जरा, अर्धाभर किलोमीटरभर आहे. जाऊन आता बघू हे नेत का नाही तर जाऊन तरा तरा आणायचं जाऊन चालतच, कुठं लई लांब आहे तेव्हा. तर काय चाललंय काय नाही, कोणाच्या इकडं आज पुरणपोळी असेल? आमच्याकडच्या तर पुरणपोळ्या कालच झाल्या बघा. घट उठवलं, पुरणपोळी बनवली. माझ्या माहेरकडच्या समध्या खालच्या भागात आजच आहे सगळ्यांच्या इकडं. घट ही सगळे आजच उठवते तिकडं, पण आता सासरच्या पद्धतीवर राहिलं पाहिजे. मला पण काय माहिती नव्हतं बरं का काल. लई हे झालं म्हणजे वेळ झाला नंतर न तरी उरकलं मी पटापटा स्वयंपाक उरकला. म्हणजे घट उठवायचं तर माहिती नव्हतं. आईनं आमच्या सांगितलं होतं की दसऱ्यातच उठवते ती म्हणून, पण एवढं काय आता हे म्हणजे इथं पण दसऱ्यातच उठवते ती बरं का, पण 11 माळा आले ना त्यामुळे त्यांनी उठवलं घट लवकर. संपूर्ण गावानं परड्या बिरड्या भरल्या, सगळं हे केलं. तुम्ही तर बघितलाच असेल कालचा व्हिडिओ माझा, मी गावात गेलती काल परड्या भरायला. बाजरी नीट करते, झाले बाजरी नीट करून, एवढे राहिले परातीत घेतलेली. म्हटलं राहू दे आता, बसूया म्हणलं थोडा वेळ आता जरा निवांत. लेकरासनी हाय सुट्टी आज, दिदाला गुडाला हाय, खेळते ती बाहेर. आणि सगळ्यांना, अंकिता, पप्पा काय म्हणतात, टॉवेल मागवतं तिकडं आहे बेडवर. तर काय चाललंय तुमचं काय नाही, झालं का पूजन करून? आज बघा जेवढ्या आपल्या जीवन आवश्यक ज्या गोष्टीपासून आपलं जीवन चालू आहे ती सगळ्या वस्तू आज पुसते ती. दप्तर, बारक्या पोरांचं पुस्तक, पाटी, वही, पुन्हा ज्याला काय हे पुसते ती. आपली इकणं शेतात काम करतो, आपल्याला शेतात खोऱ्या लागतो, खुरपं लागतं, त्याच्यापासून आपल्या शेताची मेहनत होती, ती पुजावं लागतं. टिकाव, खोऱ्या, पार काय असेल ते सगळं, इळा, कोयतं सगळं पुजायचं, दातूळ. आणि गाड्या पुसते ती. अजून जनावराचं काय नाही आज, जनावराचं काय नाही आज, फक्त शस्त्र पुजायची असते ती.
तर माझे शस्त्रपूजन करताना पण दाखविलच मी तुम्हाला व्हिडिओ. माझ्या व्हिडिओमध्ये दिसेल नाही तर ह्यांच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. तर ती पण व्हिडिओ मी टाकणारच आहे. तर तुमच्याकडं कसं कसं आहे, कसं कसं नाही नियोजन सांगा कमेंटमध्ये. काय चाललंय काय नाही तुमचं अजून. आमची अनुजा बघा कशी फिरते. आणि बोल गेलाय सोप्याच्या खाली बी.
बरं गेला खाली.
वाकून बघ की, बघ वाकून, तुझा हात जाईल की त्याच्या खाली आहे का?
हाय इथं.
काढ की बघ हात घालून.
देत नाही.
काठी घेऊन येते का बाहेरची? हो जा, काठी घेऊन येईन मग काढ बघ.
असतंय.
मसाला बी बनवायचा आहे बघा. ऑर्डरी भरपूर ऑर्डरी पहिल्यातल्या राहिलेल्या आहे, त्या मसाला बनवायचा आहे. आणि एक मेन म्हणजे हे करायचं काय येते का काढ.
काय येतं हिनं? हिनं काय?
झाडू घेऊन आले बघा लांबडा, त्यांना काढा येते म्हणते.
येत नाही.
येत नाही,
इथे इथे.
येते का? कशी अनुजी धडपड चालली आहे बघा बघा. उठल्यापासून तिचा खेळ चालूच असतोय ते सारखा. औ नाही येत.
येत नाही. जास्ती का?
दीदीला बोलवून आण, दीदी काढते. दीदीला नाही, आकाला बोलव.
निघत नाही.
लय आणत्या म्हणजे लय आगाव आहे. गेलं बघा आता आकाला बोलवतंय, दीदीला बोलवतंय. बॉल दे काढून बघा. इकडं घोडा खेळतोय, गाडी खेळतोय, सारखं तिचं चालूच आहे खेळायचं. आज मला का बाया सकाळ सकाळ जाबा यायला लागल्या.
कुठे गेला?
बॉल गेलाय सोप्याखाली काढ तिचा.
खाली बघ. इथं मला दिसत. तिथं का? थांब थांब, झाडून काढते.
निघतंय सकाळ सकाळ कुठल्या झाडू झाडानं लोट म्हणजे निघतंय.
आला का? येते.
येतंय का?
ये लागलंय का? ये लागलंय. आला नाही आला.
कशी काढते ती बघा, धडपड कशी चालू आहे पोरांची.
नाही गेलं निघत.
नाही का?
हिनं निघतंय.
चला आजचा दिवस काय असं नाही म्हणा, आज मसाला नाही बनवत, उद्या बनवते मसाला.
निघलं का?
निघला का?
निघायला लागलंय ग. निघायला लागलंय.
पोरांचं चालू आहे बघा, अशा प्रकारे खेळ चालू आहे. मी आज ही नवीन साडी, म्हणजे नवीन नाही, फार जुनीच आहे बरं का ही साडी. आईनं दिलती ही साडी, आईसाठी आईने घेतली होती, मला दिलती कव्वा आत्या होत्या त्याच्या पण अगोदर 2 वर्ष. आता तरी ह्या 4-5 वर्ष झाले असतील ह्या साडीला. म्हणलं आज काहीतरी वेगळी साडी घालावी, आज विजयादशमी दसरा आहे म्हणलं.
नाही मिळत आणून.
अहो जावा की हारबीर घेऊन या जावा.
जाय जाय, थोड्या वेळानं जाय जाय.
मी तुम्हाला सांगितलंय की मी बुलेट धुते, तुम्ही मोठी गाडी तुम्ही धुवा.
मी इमान धुतो.
विमान आपल्या पप्पाला ठेवलंय.
अगं इमान घेऊ आज दसऱ्या मुहूर्तावर.
विमान हा घेऊया.
हा.
होय, आणूया की खेळण्याच्या बाजारात तुझा. मोठे घ्यायची आपली ऐपत आहे विमान. विमानात बसायची ऐपत नाही आणि हे म्हणते ते विमान घेऊया आपण. काय करायचं? काठी घेऊन आलं बघा आणते. अजून निघलं नाही का अजून? जदी येऊची काठी तर थोडे गोष्टी ठेवून या जा. जा बाहेर टाकून याचा काठी ती. निघतं का? निघू द्या मग. पप्पा म्हणतो इमान आणायचं आणू. सोपाला गोड राहू दे, मी काढून देते नंतर. गुडले मी देते काढून. आणि द्या. पप्पा म्हणते ते इमान आणायचं. आणायचं का इमान? खेळायचं नाही, असं मोठं इमान त्यात बसायचं.
आलं तरी आपल्या घरापाशी.
घरापाशी नाही, ती वरून आलता आबाळातनं. कोण कोण विमानामध्ये बसलंय सांगा. मी तर अजून रेल्वेत बसली नाही. विमानात बघायची स्वप्न मला नवरा दाखवायला लागलाय. विमान आणायची, बसायची बी नाही, विमान दारात आणायची स्वप्न. जाऊ द्या, ज्यांचं ज्याचं ज्याचं लय मोठं नशीब असेल ना ते ती विमानात बसला असेल आणि इथून पुढं पण बसल. माझं काही नशीब एवढं मोठं नाही की मी विमानात बसल. खेळण्यातलं विमान बघा. अगं आणू पाठीत हाणते तिच्या काठी. राहू दे म्हणले कुठं तुला, मी काढते म्हणले की पुरगी शनी मी दसोडे काय लेकर माहिंदाळा आगावपणा करते ती. तर जाऊ द्या बरं, माझं विमानातलं जाऊ द्या. रेल्वेत कोण कोण बसले मला कमेंटमध्ये सांगा. मी अजून रेल्वेतच बसले ना, अशी लांबनं फाटकावनं अशी जाताना रेल्वे बघितली मी. बसली होती का तू रेल्वेत? मी काय अजून बसले नाही बघा रेल्वेत.
मी जायचं होती.
होय, तू सगळंच केलंय. उभा झाडू धरू नको तसा, ठेव खाली. चला मित्रांनो, पुन्हा एकदा अजून तुम्हाला शेवटाला विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. तुमचा असंच वर्ष सुखाचं सुख समृद्धीचं जावं. आणि दसऱ्यापासून आता झालं सण चालू, दिवाळी येते पुन्हा काय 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 काय. दसऱ्यापासून नाही, असं कधीपासून झालं बघा की सण चालू. पंचमीपासून सण चालू झालं बघा. जसं आपलं पंचमी, रक्षाबंधन, लागोपाठ लागोपाठ सण आलं, घट आलं, सगळं सण सण सणच आलं. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.